Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. चोपडा शहरात ऑनर किलिंगची थरारक घटना घडली असून प्रेमविवाह केलेल्या मुलीवर तिच्या वडिलांनी गोळीबार केल्याने संपूर्ण जिल्हा हादरलाय. सीआरपीएफचे सेवानिवृत्त पी एस I किरण मांगले यांनी आपल्या मुलीवर लग्न समारंभात गोळ्या झाडल्या. या गोळीबारात मुलगी तृप्ती मांगले वयवर्ष सत्तावीस हिचा जागीच मृत्यू झाला असून जावई अविनाश वाघ वयवर्ष तीस गंभीर जखमी झालाय. तृप्ती आणि अविनाश यांनी साधारण वर्षभरापूर्वी प्रेमविवाह केला होता आणि दोघे पुण्यात स्थायिक होते. काल रात्री ते चोपड्यातील नातेवाईकांच्या लग्नासाठी आले असताना किरण मांगले यांनी घटनास्थळी येत थेट गोळीबार केला. या घटनेत आणखी एक महिला किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. गोळीबारानंतर संतप्त जमावाने किरण मांगले यांना पकडून जबर मारहाण केली आहे. त्यामुळे तेही गंभीर जखमी झाले आहे. दोघांनाही तातडीने जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून सध्या तपास सुरू आहे.
सव्वा दहा वाजता चोपडा शहरामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका मा मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेलं होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचं त्यांचा विरोध चालूच होता आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडल्या होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेलं आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले हा रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत, सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केला अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
सर एकूण
आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केली का या विषयावर आम्ही तपास करून जरी अजून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर एकूण किती राऊंड फायर झाले?
गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
हं?
गोळी लागली का मुलीला विचारलं का?
नाही अजून
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं तीन पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
Okay sir.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.